नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज रेठरे धरण येथे भव्य दिव्य फडणवीस केसरी ओपनचं मैदान मित्रांनो संपन्न झाला आहे. या मैदानात टॉपच्या लढती मित्रांनो आज आपल्या बघायला मिळणार आहेत. आणि मित्रांनो, आज गट क्रमांक 6मध्ये एक काटाकीर लढत मित्रांनो आज आपल्याला बघायला भेटली. दोनच गाड्या मित्रांनो पळाल्या आणि मित्रांनो, आपण बघायला गेलो तर चांगली अशी मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटली. एक साईडला होता दशमिंद केसरी बकासुर आणि वेगाचा शेवट सर्जा, तर विरुद्ध गाडी होती बैलगाडी क्षेत्रातील देखणा हत्यार जगदीश बापू शिंदे यांचा पिस्टन2211 आणि रुस्तम हिंद केसरी mahibya. मित्रांनो, काटाकीर अशी लढत झाली आणि आपण बघायला गेलो तर गाड्या आधी सामानच होत्या, परंतु निकाल रेषेवरती मित्रांनो निकाल घेतला तो रुस्तम हिंद केसरी mahibya आणि त्याच्यासोबत तो होता तो पिस्टन2211. या गाडीने मित्रांनो निकाल घेतला आहे. तसेच मित्रांनो, बकासुर आणि सर्जानीसुद्धा चांगली अशी लढत दिली महिब्याला आणि पिस्टनला, परंतु गाडी सेमीसाठी पात्र झाली ती महिब्याची आणि पिस्टनची. आणि मित्रांनो, पुढील मैदानासाठी बकासुर आणि सर्जालासुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि महिब्याला आणि पिस्टनला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, पुढच्या मैदानात नक्कीच बकासुर सर्जा कमबॅक करतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.